मी आनंद भाऊंच्या मित्रपरिवारातले एक असलेले मुक्त पत्रकार, वृत्तनिवेदक व आपल्या विद्यालयाचे माजी विद्यार्थी, आपणा सर्वांचे मार्गदर्शक माननीय गणेशजी चोरे यांना विनंती करतो की आपण आजच्या सत्कार सोहळा कार्यक्रमाचं प्रास्ताविक करावं. माननीय गणेशजी चोरे.
आज आपल्या गावासाठी अभिमानाची गोष्ट आहे की या विद्यालयातील एक विद्यार्थी IASची परीक्षा पास झालेला आहे आणि आज तो अतिरिक्त जमावबंदी आयुक्त व अतिरिक्त संचालक भूमी अभिलेख या पदावरती कार्यरत आहे. आज आपण हा कार्यक्रम याच्यासाठी आयोजित केला की आपल्याला भूषण असायला हवं की आपल्या गावचा एक माणूस इतक्या मोठ्या पदावरती जाऊ शकतो. विद्यार्थी मित्रांनो, आनंद भंडारी हा आमचा वर्गमित्र आहे. याची वाटचाल जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बेल्हे या ठिकाणी पहिलं प्राथमिक शिक्षण, त्यानंतर याच विद्यालयामध्ये 5वी ते 10वी आणि आळा कॉलेजला 12वीपर्यंतचं शिक्षण घेतल्याच्या नंतर BSc ॲग्रीसाठी शेतकी महाविद्यालय पुणे या ठिकाणी त्यांनी शिक्षण घेतलं आणि कुठल्या तरी एका ध्येयानं स्वतःला झोकून घेतलं आणि MPSCची परीक्षा पास झाला. MPSCची परीक्षा पास झाल्याच्या नंतर पहिलं पोस्टिंग त्याला मिळालं नायब तहसीलदार सातारा जिल्ह्यातलं कोरेगाव या ठिकाणी. त्यानंतर गटविकास अधिकारी म्हणजे BDO, खेडला BDO म्हणून कार्यरत राहिला. त्यानंतर जुन्नरला BDO म्हणून कार्यरत राहिला आणि उपमुख्य कार्यकारी अधिकारी या पदावरती तो पुणे या ठिकाणी रुजू झाला. सांगण्याचं तात्पर्य एक आहे की जीवनाचा प्रवास कसा घडत असतो. त्यानंतर उपमुख्य कार्यकारी अधिकारी सातारा, त्यानंतर अतिरिक्त नाही प्रकल्प संचालक म्हणून अमरावतीलाही त्यांनी काम केलं आणि अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी बीड या ठिकाणी काम केलं आणि सध्या पंचायत राज या ठिकाणी संचालक म्हणून काम करत असताना स्वतःची मेहनत आणि कष्टाच्या बळावरती वयाच्या 49व्या वर्षी IAS ही पदवी मिळवणारा पहिला व्यक्ती आनंद भंडारी असेल. कारण म्हटलं जातं शिक्षणाला वय नसतं.
तसं आता आम्ही ज्यावेळेस आमचं गेट टुगेदर झालं तेव्हाच मी सगळ्या मित्रांना म्हणलं की आता आपण रिटायरमेंटच्या दिशेनं आलेलो आहोत आणि आता आपण सुखी आणि समाधानी जीवन जगलं पाहिजे. ह्या बाबांनी त्याच्यावरती जाऊन नंतर परत एक पदवी मिळवली आणि सर्वोच्च पद मिळवलं. विद्यार्थी मित्रांनो, IAS म्हणजे काय असतं तुम्हाला माहिती आहे का? IASचं काम काय असतं? आपल्या भारताची जी लोकशाही आहे ना, त्या लोकशाहीचे तीन स्तंभ आहेत. ते तीन स्तंभ तुम्हाला ज्ञात असावेत असं मला वाटतं. न्यायमंडळ असतं, कार्यकारी मंडळ असतं आणि विधिमंडळ असतं. आपली जी लोकशाही या तीन स्तंभावरती चालते आणि चौथा स्तंभ हा पत्रकारिता म्हणजे लोकशाहीचा प्रसार माध्यम हा चौथा स्तंभ असतो. या तीन स्तंभांपैकी महत्त्वाचा जो स्तंभ आहे त्याच्यामध्ये कार्यकारी मंडळ, या कार्यकारी मंडळामध्ये आनंद भंडारी आता इथून पुढे काम करणार आहे. जे कायदे केले जातात, ज्या योजना राबवल्या जातात, ते ही लोक सगळं करतात. लोकप्रतिनिधी विधिमंडळामध्ये त्याची अंमलबजावणी केली जाते आणि नंतर त्या योजना आपल्यापर्यंत पोहोचल्या जातात. खूप काही सांगण्यासारखं आहे, परंतु आपल्याला जास्तीत जास्त वेळ आनंदला द्यायचा आहे. आजच्या प्रास्ताविकामध्ये आमच्या सर्व 1991 बॅचचे सर्व मित्र आणि मैत्रिणी या ठिकाणी उपस्थित आहेत. हा कार्यक्रम आयोजित करण्यापाठीमागचा उद्देश एक होता, तसा त्याची निवड झाल्या झाल्या घरी जाऊन त्याचा आदर सत्कार वगैरे सगळा झालेला आहे, परंतु आपल्या गावाच्या वतीनं आपल्या गावाच्या ठिकाणी तुम्हाला काहीतरी प्रेरणा मिळाली पाहिजे का शिक्षण घेतल्याच्या नंतर काय होतं हे तुम्ही अनुभवलं पाहिजे आणि त्याचं उदाहरण तुम्हाला दाखवण्यासाठी आज या ठिकाणी आनंद भंडारीचा आम्ही सत्कार ठेवलेला आहे. तुम्ही शिकलं पाहिजे, तुम्ही त्याच्याकडून, तो आता सांगेल त्याच्याबाबत, त्याच्याकडून जे ज्ञान तुम्हाला मिळणार आहे ते तुमच्या ज्ञानाची खरी शिदोरी घेऊन तुम्ही तुमचं आयुष्य चांगल्या प्रकारामध्ये जगू शकता. त्यासाठी आजचा हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. भरपूर असे मान्यवर या ठिकाणी आहेत. आता सरांनी सांगितलं की प्रत्येकाचा नामोल्लेख झाला पाहिजे, पण सर आता मी माझं प्रास्ताविक संपलं, अध्यक्ष निवड झाली की मी सगळ्यांचा नामोल्लेख करतो, मला यादीची गरज नाही, मी प्रत्येकाचा या ठिकाणी नामोल्लेख करतो. फक्त आपल्याला कार्यक्रम वेळेत घ्यायचा आहे, त्यामुळं शब्दाला बंद घालतो. आणि आज आनंद ज्या पदावरती काम करत आहे, अतिरिक्त जमाबंदी आयुक्त म्हणून काम करतोय, लवकरच एखाद्या जिल्ह्याचा कलेक्टर असेल, मोठी मोठी पदं म्हणजे आहे याच पदावरती आज आयुक्त आहे, परंतु त्याच्याही पुढची पदं त्याला मिळत जावं आणि त्याच्या हातून ज्या जनतेच्या सेवेचं व्रत त्याला आता मिळालेलं आहे. यश हे कुणाच्याही एकाच्या बळावरती मिळत नसतं, तर त्याची पत्नी जी आहे स्मिता वहिनी यांची त्याला खूप साथ मिळत गेली. त्या डॉक्टर आहेत, स्वतः डेंटल आहेत आणि एवढं करून स्वतःचं क्लिनिक चालवतात. परंतु माणूस कितीही मोठा झाला तरी त्याचे पाय हे जमिनीवरती असतात. आमचा आनंद खूप मोठा झाला, परंतु आमच्याबरोबर आजही त्याच पद्धतीमध्ये राहतो याचा आम्हाला अभिमान आहे आणि तो कायम राहील. कुठेही गेलं आम्ही आजपर्यंत कधी कुणाला सांगत नाही किंवा त्याच्या त्याच्या आत्तापर्यंतच्या पदाचा सुद्धा आमच्या एकाही मित्रांनी किंवा मैत्रिणींनी कुणी गैरफायदा घेतला नाही का त्याला कुठलं काम सांगितलं नाही का तू हे असं कर तसं कर आमच्यासाठी कर, आम्ही कधीही सांगितलं नाही. बस आमचं एवढंच इच्छा आहे की आता भारतीय प्रशासकीय सेवेमध्ये तो गेलेला आहे, हा अभिमानाचा तुरा आमच्यासाठी खूप मोठा आहे. आनंद खूप मोठा हो, या देशाची सेवा कर आणि तुझ्या हातून चांगलं कार्य घडव अशा तुला सदिच्छा देतो आणि माझी प्रास्ताविक थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.